मग असं असताना आता दोन नाही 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 ठीक आहे, चालू आहे आता, हे लाईव्ह चालू आहे बाबा.
बस झाला.
आता तर असं असताना काय मग व्हायचं आता? मशाल निवडायची का धनुष्यबाण निवडायची?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
हां,
मशाल इकडं ते गुलाब पार्क आहे, त्याला राष्ट्रवादी सपोर्ट आहे.
असू द्या ना, असू द्या त्याला काय.
तुम्ही फक्त वडजकर आहेत, आपल्या गावातला उमेदवार आहे म्हणून सपोर्ट करताय.
असं नाही ना, असं नाही.
माणूस माणूस योग्य.
कशावरून माणूस योग्य आहे?
तुझा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. कुलस्वामी, विविध कार्यकारी, ग्रामपंचायत, बाजार समिती, धूळ खाली नाही. माणूस चांगला आहे म्हणूनच ना.
काय केलं नाही?
माती खालीच नाही कुठं,
हा, अच्छा, भ्रष्टाचाराचा लवलेश नाही.
लवलेश नाही, स्वच्छ माणूस आहे. आणि जनतेला सुद्धा समजलंच ना, जनता तिच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळं तो विषय येऊच शकत नाही.
नाही नाही नाही, आता मी बाबांना काय विचारलं त्या का म्हटलं तुमच्या गावाले म्हणून तुमचा सपोर्ट आहे का?
नाही, गावाचा म्हणण्यापेक्षा तो तर आमचाच आहे. प्रत्येकाच्या तो मनामध्ये रुजलेला आहे, त्याच्यामुळं गावचा आणि बाहेरचा म्हणायची काही गरजच नाही ना.
मग कशा आम्ही एका उमेदवाराला भेटलो, विरोधी उमेदवार आहे, ते म्हणाले पैसे देऊन आणलेली लोक ती,
हा. आता बघा, जर आपला कुठं हात पोहोचत नसेल तर मग आता काहीतरी विरोध करायचा, मग असा विरोध करतात.
बालिश आरोप करायचे.
हं. आता हे प्रत्येकाला पैसे वाटणं एवढं सोपं आहे का?
असं
आणि हे सगळे पैसे नाही येतील का? घरी काही कामं धंदा नाही का?
सगळी लोक चांगल्या घरादारातले दिसतात.
आमच्या गावची आजला सप्ताह बसतोय, सप्त्याच्या याच्यामध्ये अख्खं गाव सप्त्याच्या मिरवणुकी असतं, पालखी सोहळा असतो, पण सगळं निम्म्या अधिक लोक इथे आहेत. हे कशामुळं? प्रेमाखातरच ना.
संतोष चव्हाणांना कुलस्वामी पाहिजे, संतोष चव्हाणांना बाजार समिती पाहिजे, आता ZP पाहिजे.
नाही नाही, असं काही नाही. त्या तोडीतला माणूस आहे, माणूस त्या तोडीतला आहे म्हणून तो तुझ्या योग्य आहे. असं कोणी उठायचं काही करायचं नाही होत.
मशालीमुळे तो विभागणी होईल, मशाला आणि धनुष्यबाणामुळे.
ते कोणाचं काही होऊ द्या, आम्हाला आमचा विषय ठाम आहे, याच्यामध्ये अपीलच नाही काही. आणि आम्ही आजच सांगतो, 100% संतोषदा येऊन मध्ये
गावामध्ये जी विभागणी होणार आहे निलेश चव्हाणमुळे ते कसं?
काही नाही, काही नाही.
निलेश चव्हाणनी इथे थांबायला पाहिजे होतं.
थांबायला लागत होता. आता मागच्या इलेक्शनला संतोष शेटने पण खर्च केला सगळा.
खर्च केला निलेश चव्हाणांचा खर्च संतोष चव्हाणनी केला.
हा, सगळं पाठिंबा होता तेवढा संतोष.
असं काय केलं निलेश चव्हाणांनी?
त्याला खुर्ची पाहिजे, खुर्ची.
बापरे.
आता कोणाचे विचार कशी, कोणाचे विचार कशी, असं बरोबर हो ना. जे व्हायचं ते बघू,
देव आहे.
जे आहे खऱ्या खोट्याचं तर होतच ना. आज नाही तर 4 दिवसांनी, 4 दिवसांनी तर 8 दिवसांनी होतच, न्याय होतोच.
ते संतोष चव्हाणांनी ते गावामध्ये काय ट्रस्टचा विषय काढला, त्यामुळं अर्ध गाव
कसं झालंय आता, कोणाला काहीतरी बोलायचं म्हणून आता काहीतरी करायचंय. अर्ध गाव जायचंय का 50% जायचंय, मग विविध कार्यकारी का नाही गेली, ग्रामपंचायत का नाही गेली? तेव्हा देव तिथेच होता ना, आणि संतोष पण तिथेच होता, कालही तिथेच होता ना, आजही तिथेच आहे ना. विरोधाच्या ज्यांची कामं का एवढे बेनके साहेब आमच्या गावामध्ये, म्हणजे आमच्या गावामध्ये 35 वर्षामध्ये तोंड सुद्धा दाखवलं नाही त्यांच्या काळामध्ये, काहीच नाही.
काही कामं पण नाही दिली.
आणि कधी वडचकर म्हणून तिच्या पाया पडायला गेले नाही. आता तिच्यावरती आम्ही आहे, आमचा विश्वास ठाम आहे आणि आमच्या माणसांनी मागं पाहिलं नाही आजपर्यंत, आणि आता आपण आम्ही बघू देणार नाही.
खूप खूप धन्यवाद. वाह, सपोर्ट असा होता असा.
पाहिजे आपला माणूस आहे म्हटल्यावर तर आपण त्या तोला मला मध्येच आपण राहिलं पाहिजे ना. पैसे काय लागतात, पैसे उद्या येतील आज नाही, आज येतील उद्या नाही. पैसा येतो, माणूस परत परत नाही, एकदाच.
लोक हे ऍक्सेप्ट करतील का चव्हाणांना?
वाय नावच काढायचं नाही, कुठेही जा कुठेही चर्चा करा तुम्ही, संतोष शिवाय पर्याय नाही.
बाबा म्हणतात संतोष दादाशिवाय पर्याय नाही.
बरोबर आहे ना त्यांचं मग.
बरोबर आहे.
एक नंबर माणूस आहे तो.
कसं काय?
मग आता कुलस्वामी झालं, ग्रामपंचायत विकारी माणूस तो एक नंबर काम करतोय.
आता मी त्यांना विचारलं सगळं त्यांनाच पाहिजे, ग्रामपंचायत त्यांनाच द्यायची.
काम करतोय म्हणून त्यांना पाहिजे ना, बाकीच्यांना काय पाहिजे? त्यांनी नुसतंच खायचं, बाकीच्यांनी हे काम करतोय माणूस म्हणून यांच्या मग आमचा अख्खा 90% गाव उभा आहे.
नमस्कार नमस्कार. काय बाजार समितीचा घोटाळा काढला,
मग मग त्यांना भ्रष्टाचार नाही सहन होत,
मग आता लोक म्हणतात मग त्याचं पुढं काय झालं?
त्यांना भ्रष्टाचार नाही सहन होत, ते काढणारच ना, काढतील ना आता, काढणे हळूहळू एक एक बाहेर निघणार. माणूस योग्य होतो, कामाचा माणूस आहे आमच्या दृष्टीनं, आमच्या गाव म्हणजे सगळ्या अख्ख्या गाण्याच्या दृष्टीनं चांगलं.
तुम्ही वडदचेच आहे, मग तुम्ही गावाल्याचीच बाजू घेणार.
आम्ही वडचचे सर. मग आता <laughs> असं थोडं <laughs> गाववाल्याचीच घ्यायची ना.
गुलाब पारखेंची किती ताकद आहे?
माणूस चांगला आहे तो, पण काय वाईट नाही, पण आता शेवटी काय गावचा माणूस आहे म्हटलं थोडं हे असतोच ना रिस्पॉन्सिबिलिटी असतो.
ते काय निलेश चव्हाणांचे पाठीमाग जेडपी निवडणुकाला का त्यांनी हे केलं खर्च?
केलता म्हणतात, केलता खर्च. आता शेवटी
काय निलेश चव्हाण काय असं काय केलं मग?
त्यांचं त्यांना माहिती, पण आहे तो पोरगा चांगला आहे, तो काय वाईट नाही, तो पण चांगला आहे.
अरे पोरगा चांगलाच आहे म्हणून मी विचारतोय, असं काय झालं मग?
हा शेवटी कसं आता एका गावात दोन दोन कुठं देता येतात का? मग शेवटी बाकीचे लोक चर्चा करणार ना. आता ते तिकडे एक पंचायत समिती, एक जिल्हा परिषदेचा आहे. आता तो त्याच्या नशिबाने आला तर चांगलीच गोष्ट आहे.
संतोष चव्हाणांसाठी काय सांगाल लोकांनी? आता तुम्ही गाववाले, तुम्ही ओळखताय म्हणून ठीक आहे, बाकीच्या लोकांसाठी काय सांगाल?
काय संतोष झाला चालवा, एवढ्या वेळ संधी द्या, कामाचा अनुभव बघा.
विकास पुरुष गुलाब पारखे.
आहे चांगला, तो काय वाईट नाही ना, चांगलाच आहे, पण एकदा नवीन व्यक्तीला संधी देऊन बघा ना, बाकी काय आहे का नाही.
मग आशाताईचं काय करायचं?
आशा ताई चांगली आहे, ती काय वाईट नाही. आता काय बोलणार तिच्याबद्दल, काय बोलणार मग काय.
तुमची गोची झाली का काय?
<laughs> सगळी तिन्ही चांगली माणसं आहेत आम्हाला.
सगळीच जवळची. पण सगळ्यात भारी कोण आहे?
<laughs>
सुपर
संतोष दा.
आशाताई नाही
आशा ताई शेवटी ते आता काय होते राजकारणात खालीवर होत राहत त्याला काय थांबाय पाय कुठं ते.
थांबायला पाहिजे त्यांनी.
हा बरोबर बोलले, थोडंफार थांबलं पाय, आता भरपूर चान्स भेटला का नाही तुम्हाला, पण दुसऱ्यांना संधी भेटू द्या.
संतोष चव्हाण
हा, एक नंबरने काम.
90%.
हा, संतोष दादा.
का बरं?
दादांची कामं चांगली आहेत.
काय काम केले सांगा बरं.
अहो, दादांची कामं चांगली आहे. मार्केट यार्डला निवडून आलेत, परत बरंच काम केले दादांनी, गावात पण काम केले.
गावात काय केलं?
गावात मंदिराचं काम केलं,
कांबळं वगैरे बसवलं,
खांबळ वगैरे, लाईटीचे पोल वगैरे, लाईटी लावल्या.
लाईटी लावल्या सगळ्या, रस्त केलं, डांबरी सगळं रस्त केलेलं आहे. संतोष दा हुकमी एक्का आहे. संतोष दा म्हणजे हुकमी एक्का आहे.
एक्का विकास पुरुष का अजून वाघीन?
हा मग नाही नाही तसं काय नाही, काय नाही, पण दादांचं कामच तसं आहे ना.
नाही नाही, काय नाही, एक नंबर काम दादाच.
गुलाब पारखे म्हणतायत का माझी ताकद?
दादा आहे ना, असं खोटं बोलत नाही हो. एक नंबर काम पाहिलं पण.
नाही
कोण बाकीचे खोटं बोलतात का?
आम्ही म्हणतोय का खोटं बोलत?
नाही नाही, आश्वासन देतात हो, बाकीचे आश्वासन देतात फक्त.
आम्ही नाही ना म्हणलो खोटं बोललो.
दादा एक नंबर.
दादांचं काम पहिल्यापासून चांगलंच आहे, एक नंबर काम आहे. दादांना कोणी काही बोलू शकत नाही. दादा एक नंबर आहे एकदम पहिल्यापासून.
गुलाब पारखे यांचं काय होईल?
त्यांचं काय सांगता नाही, पण दादा 100% ओनली वन 1% येणार, 100% 101% येणार म्हणल्यावर येणार.
पैज लावणार का पैज?
पैज नाही लावायची, पण 101% 100% आहे पार.
एवढा विश्वास?
अहो कॉलर टाईट करून ये पार, 100% येणार दादा, खात्रीशीर आहे.
100% म्हणतात, 100% येणार.
हा हा, 100% दादा येणार ना, 100%.
मग एक उमेदवार होते विरोधी, ते म्हणले हे पैसे देऊन आणली लोक आहेत.
हा, ते ते आता काय त्यांची वाळू सरकली, पाया काढले, पैसे देऊन काय म्हणतील लोक त्यांना.
हा
काय आहे आता, लोक इकडून तिकडे उड्या मारतात, त्यामुळं काय काही बोलणार विरोधक. इथं नाही कोणी पैसे देऊन आणलेलं.
मा
आता मी रोजचं 2000 रुपये कमावणार आहे, मी पैसे देऊन आलोय काय?
मग आता याच्या दुप्पट गुलाब पारखे मिरवणूक काढतील.
काढू द्या त्यांचं, ते काढतील, आपल्याला काय करायचंय? आम्ही दादांचं
ज्याचा त्याचा प्रश्न आहे तो, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आम्ही आमचं दादांचं काढणारच.
आम्ही दादांचं काम करणार.
दादांच्या बाबतीत काही अपील नाही काही.
हा.
धन्यवाद, thank you.